ओ चिमटे द्या. आमच्याकडे ऑफिस. चिमटे चिमटे. ओ ते चिमटे कुठे आहेत? ते तुम्हाला वाचता येईल ना? दाखवा त्या मागणीचं पत्र.
कोणतं खाली घ्यायचं अजून?
खोसकर साहेबाला तुम्ही धरा तिकडून. साहेब इकडे या तुम्ही मदत.
नाही नाही, मी कोणावरही नाराज नाही, फक्त नको तेवढे ज्यांच्या वरती आहे ना त्यांना खाली करते.
Roll roll roll.
मी हे केलेलं आहे त्यांनी वेगळा सेपरेट त्यांचं हे आहे.
का हो Pranali, असं काय करता?
Sorry sorry, I am so sorry.
झालं का रोल? झाला का? आज 11 मार्च छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस. या बलिदान दिनाला 336 वर्ष पूर्ण झालेत. त्याबद्दल त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्यासोबतच त्यांचे सहकारी मित्र छंदोगामात्य कवी कलश यांची पण औरंगजेबाने निर्घृण हत्या केली होती. कवी कलशांच्या स्मृतीला पण अभिवादन करतो. दरवर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान 11 मार्च हा दिवस येत असतो. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब, विधानसभेचे सभापती प्राध्यापक डॉक्टर राम शिंदे साहेब आणि मी विशेष आभार मानतो डॉक्टर नीलमताई गोरे यांना. मी परवाला भेटलो आणि त्यांना एक विनंती केली की शासनानं असं परिपत्रक काढावं की 11 मार्चला संभाजी महाराजांना अभिवादन करता येईल आणि विधान भवनाने तात्काळ परिपत्रक काढलं आणि सकाळी 10:30ला आता अभिवादन कार्यक्रम सुद्धा आज संभाजी महाराजांना ठेवलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या हाती संभाजी महाराजांची जी मूर्ती दिसते आहे अशीच मूर्ती भविष्यात या विधान भवन परिसरामध्ये सुद्धा असावी. आमच्या काही मागण्या सरकारकडे आहेत. त्या मागणीमधली पहिली मागणी आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अभ्यासता यावा यासाठी राज्य सरकारने इतिहास संशोधकांच्या अध्यक्षतेखाली संभाजी महाराजांची जयंती 14 मे ला असते, 2025 पर्यंत छत्रपती संभाजी महाराज चरित्र साधन समिती गठीत करावी.
नंबर 2, संभाजी महाराजांचं तैलचित्र जे रमेश मिस्त्री यांनी तयार केलेलं आहे तात्कालीन इतिहासाचे संदर्भ घेऊन, आणि ते प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार सरांकडे कोल्हापूरला आहे. तशा धर्तीवर 2 तैलचित्र, एक विधान भवनमध्ये आणि दुसरं मंत्रालयामध्ये लावण्यात यावं. ते तैलचित्र जर शासनाकडे उपलब्ध नसेल तर ती उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी असेल आणि ते तैलचित्र आणि प्रिंटिंग शासकीय मुद्रणालयात सुद्धा माफक दरामध्ये उपलब्ध व्हावी. तसेच सरकारने अधिकृत परिपत्रक आणखी एक काढावं की शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात जसं आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे फोटो लावतो तसा संभाजी महाराजांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी असावा, हा सुद्धा GR शासनाने काढावा. संभाजीराजांचा दैदिप्यमान इतिहास मराठी पाठ्यपुस्तकासह CBSE पॅटर्नच्या इंग्रजी पुस्तकात सुद्धा अंतर्भूत करावा. याकरता शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना मी स्वतः भेटलेलो आहे आणि त्यांनी या गोष्टीला होकार दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि पाचवी महत्वाची मागणी, विकिपीडिया शासकीय मुद्रणालयामध्ये जे संपूर्ण गडकरी हे नाटक आहे, पुस्तक दाखवा, त्या पुस्तकामध्ये राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास या नाटकामधून जे संभाजीराजांची बदनामी केली तशी अनेक नाटकं आजही युट्यूबला आहेत, आजही शासकीय मुद्रणालयामध्ये आहेत आणि आजही विक्रीला आहेत. त्यामध्ये राजसन्यास हे ते पुस्तक आहे, संपूर्ण गडकरी यामध्ये राजसन्यास आहे. रायगडाला जेव्हा जाग येते, थोरातांची कमळा, बेबंद शाही, प्रणयी युवराज, दुर्दैवी छत्रपती, शिवाजीला शह, चिडलेला छावा, स्वप्न भंगले रायगडाचे, येथे ओशाळला मृत्यू, असे तब्बल 32 चित्रपट आणि 80 नाटकं जी चुकीची दाखवल्या गेलेली आहेत ती तात्काळ हटवावी. कारण अलीकडे छावा चित्रपट जो रिलीज झाला त्या चित्रपटाच्या माध्यमातून जगभर संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या अभ्यासाची चाचपणी सुरू झाली आणि आज जर नवीन पिढी अभ्यास करत असेल तर त्यामध्ये दारू पिणारा राजा, बदफैली करणारा राजा, व्यसन करणारा राजा आणि अशा धर्तीवर थोरातांची कमळा सुद्धा चित्रपट आला. अशी चित्रपट आज 11 मार्च बलिदान दिवस आहे. आमची सरकारला मागणी आहे, मी माझ्यासोबत माझे सहकारी आमशा पाडवी साहेब जे आता विधानसभेचे सदस्य आहेत आणि हिरामन खोसकर साहेब हे सुद्धा विधानसभेचे सदस्य आहेत, अशा सर्व सहकार्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करण्याची, याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, सरकार विरुद्ध हे कुठलं आंदोलन नाही, सरकारमध्येच आम्ही आहोत आणि सरकारकडे मागणी करणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे इथं जात, पंथ, धर्म याच्या पलीकडे जाऊन संभाजी महाराज हे स्वराज्याचे प्रेरणास्थान होते. शिवाजी महाराजांचा अपवाद जर मराठा साम्राज्यातला वगळला तर संभाजी महाराजांसारखा दुसरा जागतिक कीर्तीचा योद्धा, हुशार, विचारवंत, निर्व्यसनी राजा, अनेक ग्रंथ संपदा करणारा, निर्माण करणारा राजा, 140 लढाया लढून सुद्धा एकाही लढाई पराभूत न होणारा राजा, अशी नोंद ज्यांची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आहे, त्या राजाचा इतिहास महाराष्ट्राने पाठ्यपुस्तकामध्ये अंतर्भूत करावा. या विविध मागण्यांकरता आम्ही हे आंदोलन या ठिकाणी केलंय. बाजूचं जे बॅनर दिसतंय त्यामध्ये मी ज्या नाटकांची नावं घेतली त्यामध्ये राजसन्यास आहे, बेबंदशाही आहे, प्रणयी युवराज आहे, रायगडाला जेव्हा जाग येते आहे आणि अशा प्रवृत्तीचं दहन हे होळीच्या दिवशी आम्ही आमच्या गावाकडे करणार, कारण विधान भवन परिसरामध्ये होळी करता येणार नाही. म्हणून होळीला काय जाळायचं, तर यावर्षी संभाजी महाराजांवर असलेली विकृत नाटकं, विकृत कथानकं, विकृत कादंबऱ्या ह्या जाळल्या गेल्या पाहिजे, अशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपाचं ते बॅनर आहे. महाराष्ट्र विधानमंडळाचं, विधान भवनाचं मी परत आभार, मुख्यमंत्र्यांचे आभार, आदरणीय अजितदादांचे आभार की त्यांनी या छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाला अभिवादन कार्यक्रम विधान भवनात घेतला त्याबद्दल. आणि माझे सहकाऱ्यांसोबत मी एक डायरी पण ठेवलेली आहे, स्वाक्षरी अभियान, त्यात प्रत्येक आमदारांनी येऊन एक स्वाक्षरी करायची, जेणेकरून महाराष्ट्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा करता येईल. आणि ह्या मागण्याची प्रेस नोट आपल्या सर्वांकडे दिलेली आहे. त्या अनुषंगानं आपण पत्रकार बांधव सुद्धा या शंभूराजांच्या पवित्र कार्यात सहभागी व्हाल अशी मला अपेक्षा आहे.
संभाजी महाराज सन्मानासाठी तुम्ही मागणी करताय, तुम्ही जी मागणी करत असाल ती चित्रपट आहे, नाटक आहे, ते याआधीच युट्यूब असेल, इतर सोशल मीडिया असेल किंवा इतर इंटरनेट असेल, ते प्रसिद्ध झालेले आहे. तिथे कशी काढलं जाईल? त्यासाठी तुम्हाला राज्य सरकार, केंद्र सरकारची देखील मदत लागणार आहे, कारण हे इंटरनॅशनल आहे.
बरोबर आहे. मी या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेटून बोललो होतो. त्यांनी पण हेच सांगितलं की आता निदान बॅन तरी लावता येणार. तुम्हाला लक्षात येत असेल, अरुण शौरी यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकामध्ये एक चुकीचं वाक्य वापरलं आणि त्यानंतर त्या पुस्तकावर बॅन आलं. म्हणजे अशा पुस्तकावर बॅन आणा. विकिपीडियावरचा अर्धा मजकूर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ हटवला. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की केंद्र सरकारसोबत पाठपुरावा करून संभाजी महाराजांवरचं जे जे काही चुकीचं असेल साधनं उपलब्ध ते बॅन केलं जाईल. निदान ते युट्यूबवर परत दिसणार तरी नाही. कारण आता छावा चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराज हे स्वराज्यासाठी त्यांचं आत्मबलिदान झालं हे पुढे आलेलं आहे. अनेक विधिमंडळ सदस्यांनी भाषणात सुद्धा ते आता परत तो मुद्दा आला तर कॉन्ट्रोवर्सी होईल, धर्म की स्वराज्य. स्वराज्य आला म्हणजे धर्म आला त्यामध्ये. कारण संभाजी महाराज मोगलांच्या छावणीत असताना त्या देहदंडाच्या वेळी दोन तात्कालीन इतिहासकार तिथे उपस्थित होते. त्यातलं एक नाव साकी मुस्तैद खान आणि दुसरा ईश्वरदास नागर. त्यांनी फक्त 3 प्रश्न संभाजीराजांना विचारल्याचं नोंद केलेली आहे. एक बुऱ्हाणपूरला, औरंगाबादला तात्कालीन, आणि कारंजा असेल, जालना असेल, इथे छापा मारलेला खजिना कुठे आहे, शहजादा अकबर कसा फितूर झाला आणि माझे कोण कोण साथीदार फितूर आहेत, एवढ्याची उत्तरं न दिल्यामुळे महाराजांना त्या देहांत प्रायश्चित म्हणजे त्या देहदंड सोसावा लागला. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की आमचं महायुतीचं सरकार छत्रपती संभाजी राजांवर जे दुर्वर्तनाचे आरोप अनेक लोकांनी लावले ते हटवतील. आणि 350 वर्षानंतर शंभूराजे अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना आम्ही न्याय देणारे एवढे नक्कीच मोठे नाही, पण त्यांच्या इतिहासाला न्याय देत असताना एक इतिहास संशोधक मंडळ समिती आणि अस्सल चरित्र साधनं संभाजी महाराजांवर चरित्र साधन समिती गठीत झाली पाहिजे, जेणेकरून हे आपोआप धुतले जातील.
पाठ्यपुस्तकांमध्ये आणि बोर्डामध्ये त्याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याची मागणी केली आहे.
माझी सर्वांची आमची मागणी आहे.
त्यासाठी केंद्र सरकार, केंद्रीय शालेय
आपले शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब हे अत्यंत जागरूक आहेत याबाबत. त्यांनी मला स्वतः सांगितलं की संभाजी महाराजांच्या मराठी पाठ्यपुस्तकामध्ये आम्ही धडा आणणार आणि धडा आणताना त्यांनी बुधभूषण, नायिका भेद, नक्षिखान, सात शतक असे 4 ग्रंथ, 17 भाषा याचं जे काही त्यांनी आत्मसात केलं होतं ते सुद्धा त्याचा अंतर्भाव करणार. आणि राहिला प्रश्न सीबीएसई साठी पाठपुरावा करण्याचा, तर स्वतः शालेय शिक्षण मंत्री केंद्रीय शिक्षण मंत्र्यांसोबत त्याचा पाठपुरावा करतात. धन्यवाद, thank you. बहुत बढ़िया, आपके हाथ में मूर्ति संभाजी महाराज.